श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत होळी का साजरी केली जाते, तिचे महत्त्व काय. फाल्गुन पौर्णिमेस साजरी होणारी होळी हुताशनी पौर्णिमा असे म्हणतात. त्याचबरोबर शिमगा या नावाने ओळखले जाते. अपप्रवृ अपप्रवृत्तींना नष्ट करून त्यावर विजय मिळवण्याचा उत्सव साजरा करणारा हा सण. खरे तर जुने जे जे वाईट असेल ते ते सोडून नव्याचे स्वागतासाठी सिद्ध होण्याचा हा सण. जाणून घेऊया होळी कशी साजरी केली जाते, पूजा विधी, तिचा इतिहास आणि महत्त्व. मराठी वर्षाचे सरतेशेवटी फाल्गुन पौर्णिमेस साजरी होणारी होळी हुताशनी पौर्णिमा शिमगा या नावाने ओळखली जाते. अपप्रवृत्तींना नष्ट करून त्यावर विजय मिळवण्याचा उत्सव साजरा करण्याचा हा खरे तर सण आहे. खरे तर जुने जे जे वाईट असेल ते सोडून नव्याचे स्वागत करण्यासाठी सिद्ध होण्याचा हा सण आहे. सृष्टी ही काळाचा बदल असते. वृक्ष आपली जीर्ण झालेली जुनी पाने त्यातून त्यागून नवीन धारण करीत असतात. अनेक झाडांना मोहर आलेला असतो. फाल्गुन पौर्णिमेपासून पंचमीपर्यंतच्या पाच सहा दिवसात कुठे दोन दिवस तर कुठे पाचही दिवस उत्सव साजरा केला जातो. जाणून घेऊया होळी कशी साजरी केली जाते आणि त्याची पूजा विधी, इतिहास आणि महत्त्व, त्यांच्या मान्यता. आता जाणून घेऊया आपण होळीबद्दलची मान्यता. काही वर्षापर्यंत होळी जवळ आली की घरोघरी शेणाच्या चकोल्या होत असलेल्या दिसायच्या. त्यावेळी दोन होळी पेटवल्या जायच्या, एक छोटी होळी आणि एक मोठी होळी. होळीच्या साधारण पंधरा वीस दिवस आधी चकोल्यांसाठी घरातील लहान मुले शेण गोळा करायच्या. त्या चकोल्यांच्या मध्यभागी मोठे छिद्र केले जायचे. होळी येईपर्यंत या चकोल्या खणखणीत वाळवलेल्या असायच्या. मग नारळाच्या दोरीने या चकोल्या ओवून त्याचा माळ तयार करायची. एका माळेत साधारण वीस ते पंचवीस चकोल्या असायच्या. आई बहिणीसोबत लहान मुले होळीच्या पूजेला जायचे. त्यावेळी मग या चकोल्यांची माळ होळीत टाकले जायच्या. दुसऱ्या दिवशी या जळलेल्या पण धग कायम असलेल्या चकोल्यांवर पाणी गरम करायचे आणि त्या पाण्याने आंघोळ केली जायची. अशी अशी होळीची मान्यता आहे. आता आपण जाणून घेणार आहोत होलिका दहनाची पूजाविधी. होलिका दहन करण्यापूर्वी तिचे पूजन करण्यात येते. होलिकेजवळ जाऊन पूर्व किंवा उत्तरेकडे मुख करून बसून पूजा करण्यात येते. होलिकेस चारही बाजूंनी तीन किंवा सात फेरी धरून कच्च्या धाग्याने बांधले जाते. शुद्ध पाणी व अन्य पूजा साहित्य एक एक करून होलिकेस समर्पित केले जाते. पूजेनंतर एक एक कलश पाणी, अक्षता, गंध, पुष्प, गूळ, साबुदाणा, हळद, मूग, बतासे, गुलाल, नारळ, पुरणपोळ्या इत्यादींची आहुती देण्यात येते. नवीन धान्याचा अंश जसे गहू, चणे इत्यादींच्या लोंबी यांच्याही आहुती देण्यात येते. होलिकेची पूजा केल्यानंतर तिचे दहन केले जाते. होलिका दहन नेहमी भद्रेनंतरच करावे. चतुर्दशी किंवा प्रतिपदा तिथी असताना होलिका दहन करण्यात येत नाही. सूर्यास्तापूर्वी सुद्धा होलिका दहन करू नये. होलिकेच्या अग्नीत भाजले गेलेले पदार्थ खाल्ल्याने व्यक्ती निरोगी राहतो. होळीतून निर्माण झालेली राख दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आणल्यास घरातील नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो अशी मान्यता आहे. आता आपण जाणून घेऊया होलिका दहनाची पौराणिक कथा.
होलिका दहनासोबत हिरण्यकश्यप व त्याचा पुत्र आणि होलिका यांची कथा जोडलेली आहे. हिरण्यकश्यप हा असुरांचा राजा होता, जो स्वतःला देव समजत असे आणि त्याने त्याच्या राज्यात विष्णू भक्तीला बंदी घातली होती. पण त्याचा मुलगा प्रल्हाद हा विष्णूचा परमभक्त होता. हिरण्यकश्यपने प्रल्हादला मारण्याचे अनेक प्रयत्न केले, पण ते प्रत्येक वेळेस तो अपयशी ठरला. शेवटी त्याने त्याच्या बहिणी बहीण होलिकाला प्रल्हादला मारण्याचा आदेश दिला. होलिका अग्नीपासून संरक्षण करणारा वरदहस्त वरद वरदान प्राप्त होता. ती प्रल्हादला घेऊन अग्नीमध्ये बसली, पण विष्णूच्या कृपेने प्रल्हाद बचावला आणि होलिका जळून भस्म झाली. तेव्हापासून होलिका दहनाचा सण साजरा के करण्याची परंपरा आहे.